मित्रांनो, हा प्रवास फक्त दर्शन नाही, तर हा प्रवास आत्मिक शांततेचा आहे. आज आपण निघालोय महाराष्ट्रातील प्राचीन आणि पवित्र अशा औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी. मित्रांनो, आजचा हा प्रवास आपण रेल्वेने करणार आहोत आणि ते पहा, आली आपली ट्रेन आणि आपला प्रवास सुरू झाला. मित्रांनो, प्रत्येक प्रवासात प्रत्येक स्टेशनवर काहीतरी वेगळं मिळतंच. कधी गरमागरम चहा, तर कधी गरमागरम भजी, तर कधी अनोळखी चेहऱ्यांमधील ओळख आणि ह्या सर्व गोष्टीच आपल्या प्रवासाला खास बनवतात. पण डोळ्यासमोर सतत एकच दृश्य, औंढा नागनाथाचं दर्शन. आणि तो क्षण आलाच जेव्हा आपला हा सुंदर प्रवास संपतो आणि आपण पोहोचतो ते थेट औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाच्या या भव्य कमानीसमोर. हेमाडपंथी शैलीतील हे मंदिर फार प्राचीन आणि ऐतिहासिक आहे. या मंदिरावरील नक्षीकामही तितकेच सुरेख आणि सुंदर आहे. प्रसाद घेतला आणि सरळ दर्शनाला निघालो. दर्शनासाठी आपण असे जमिनीखाली जातो, कारण ज्योतिर्लिंग जमिनीच्या खाली आहे. इथे प्रत्येक गोष्ट शिवमय आहे. तुमचाही असा काही अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Sangal Tethe Jau Vlog या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लवकरच आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. त्यामुळे तुमच्या सबस्क्रिप्शनची मला खूप गरज आहे. चला तर मग मित्रांनो, अगोदर सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.